5 तारखेला मोर्चा येतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युतीबाबत सुद्धा संवाद झाल्याचं संजय राऊत म्हणतात आणि त्यांची तशी मानसिकता असल्याचं ते दावा करतायत.
हे बघा, हे बघा, किती उतावीळ झालेत, किती आगतिक झालेत. हे का वेळ आली? एका ज्या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते, ज्या पक्षाला तुम्ही कसपटा समान समजत होते, आज त्यांच्याबरोबर युती करा, युती करा, युती करा म्हणून ही पाळी का आली? याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं, परंतु आम्ही मराठी सक्तीची केली आहे, हिंदी सक्तीची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय, मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले, त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं, स्टेक होल्डर जे आहेत त्यांच्याशी बोला. आणि आम्ही एवढंच सांगतो, मराठी मुलांच्या हिताचा, मराठी भाषेचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचाच निर्णय आमचं सरकार घेईल. आम्ही पहिल्या दिवसापासून कुठेही अहंकार त्या लोकांसारखा बाळगला नाही. जसं अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द तात्काळ आम्ही काढून टाकला आणि या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील आणि तो या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, मराठी भाषेच्या आणि मराठी मुलांच्या हिताचाच असेल, एवढंच सांगतो.
राज ठाकरे मित्र आहेत तुमचे, राज ठाकरे तुमचे मित्र आहेत, त्यांना तुम्ही सांगाल का संवाद?
आपल्यावर असा आरोप पण त्याच्यातून त्यांनी केलाय की आपण दोघा भावांच्या युतीमध्ये मिठाचा खडा टाकताय.
अरे आम्हाला काय करायचंय? लोकशाहीमध्ये कोणी आंदोलन करू शकतो, लोकशाहीमध्ये कोणी कोणाच्या कुठल्याही पक्षाबरोबर युती करू शकतो. हे 2019ला पाहिलं ना, 2019ला ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेसबरोबर तुम्ही घरोबा केला, हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय. त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि त्याचं तुम्हाला जे केलं कृत्य, बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं, हिंदुत्वाचे विचार सोडण्याचं, मराठी माणसाशी विश्वासघात करण्याचं, त्याला तुम्हाला फळ पण भेटलं. त्यामुळे याच्यामध्ये आम्हाला कुठलाही आक्षेप नाही. लोकशाहीमध्ये कुणीही कुणाबरोबरही युती करू शकतो, कुणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करू शकतो. त्यामुळे आमच्या सरकारमध्ये लोकशाही आहे. आणि पूर्वी पाहिलं आपण की ते तुमच्या तर पत्रकारांना जेलमध्ये टाकलं ना, अर्णब गोस्वामी, तो राहुल काय कुलकर्णी का काय टाकलं ना, कोणी टाकलं? मग ती काय लोकशाही होती?
म्हणून आम्ही एवढंच आहे, प्रामाणिकपणे आमचा अजेंडा एक आहे की या राज्याची सेवा करणं, या राज्याचा विकास करणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणं.
राज ठाकरे मित्र आहेत तुमचे, मग तुम्ही पुढाकार घेऊन त्यांना त्याचे प्रश्न त्यांचे आहेत, माशेलकर कमिटी असेल किंवा इतर तुम्ही जो दावा करताय, मग राज ठाकरेंची तुम्ही भेट घेऊन समजावून का सांगत नाही?
नाही, राज ठाकरेंच्या बरोबर शिक्षण मंत्री दादा भुसे स्वतः भेटले जाऊन, मी त्यांच्याशी बोलेन आणि याच्यामध्ये कुठल्याही कमीपणाचं नाही. मी तर त्यांच्याकडे स्वतः त्यांच्या घरी गेलेलो आहे, ते माझ्याकडे आलेले आहेत. आणि जेव्हा कुठल्याही राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांचा विषय येतो, समस्यांचा विषय येतो, त्यावेळेस राज ठाकरेजी मोकळ्या मनाने लोकांच्या पाठीशी राहतात, लोकांची बाजू मांडतात आणि ते सरकारशी संवाद साधतात. आणि आम्हालाही कुठला असं इगो नाही आहे ना, मुख्यमंत्री देवेंद्रजींना नाही आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मलाही नव्हता, आजही नाही आहे. त्यामुळे चर्चेतून प्रश्न सुटतात. त्यामुळे आम्हाला कुठलाही यामध्ये बिलकुल इगो नाही, कुठलंही आडमुठेपणाचं धोरण आम्ही भूमिका घेतलेली नाही. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तत्काळ ही थोडी चर्चा सुरू झाल्यानंतर शिक्षण विभागाने आणि मुख्यमंत्री महोदयांनी आणि आमच्या दादा भुसेंनी अनिवार्य शब्द काढून टाकला. आता ही मराठी सक्तीची आहे आणि हिंदी सक्तीची नाही. त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कुणी दिला? त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो.